पृथ्वीवरती गंगा आणतात, परंतु त्यांच्याकडून प्रकार असा घडतोय, तो अश्वमेध यज्ञ करतोय आणि तो जो घोडा होता ना, तो घोडा काय केला, इंद्राने चोरला. आणि तो इंद्राने चोरल्यानंतर कपिल महामुनींच्या आश्रमामध्ये नेऊन बांधला. आणि कपिलांच्या आश्रमामध्ये नेऊन बांधल्यानंतर तो घोडा शोधण्याकरता ते 60,000 सगर पुत्र जातात. त्यांना त्या महाराजांच्या कपिलांच्या आश्रमामध्ये तो घोडा दिसतोय आणि वाईट वाईट बोलायला सुरुवात करतात, निंदा करायला सुरुवात करतात बरं का. इतकं वाईट बोलतात, मग त्यांना राग येतोय आणि त्यांना सांग तुमचा जाग्यावरती काय होईल, भस्म होईल. आणि त्यांचा भस्म झाल्यानंतर पुन्हा उशाप मागितला, म्हणजे काय नाही, स्वर्गातली गंगा आणावी लागेल तेव्हा यांचा काय होईल, उद्धार होईल बरं का. मग त्यानंतर त्या वंशामध्ये अनेक लोकांनी प्रयत्न केले, अंशुमानने प्रयत्न केले, दिलीपने प्रयत्न केले, खटवांगाने प्रयत्न केले, नंतर भगीरथ राजा झाला आणि त्या भगीरथाने प्रयत्न केले बरं का. कशा करता, स्वर्गातली गंगा आणण्याकरता. मग त्यांनी ते स्वर्गातली गंगा आणण्याकरता तपश्चर्या केली, इतकी कठीण तपश्चर्या केली आणि त्या कठीण तपश्चर्याच्या जोरावरती त्यांनी स्वर्गातली जी काय गंगा आहे ना, ती गंगा काय केली, खाली आणली. आणि आणल्यानंतर जे आपले काय पूर्वज आहे 60,000, त्यांचा काय केला, उद्धार केला बरं का. गंगा गंगेती यो भूया योजना नाम सतैरपी मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णू लोक सगच्छती. गंगेमध्ये स्नान केल्यानंतर इतकं सामर्थ्य आहे, गंगा गंगेती यो भूया योजना नाम सतैरपी मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णू लोक सगच्छती. आपले जे काही सर्व पाप आहे ना, त्या पापांचा समूळ नाश होत असतोय आणि आपल्याला काय होत असतोय, विष्णू लोक प्राप्त होत असतोय बरं का. असा विष्णू लोक प्राप्त करून घ्यायचा असेल, आणखीन पुढचं सांगितलं बरं का, नुसतं स्नान केल्यानंतर इतकं पाप जळतं यात नवल नाही. गंगा गंगेत यो भूयात, फक्त मुखाने गंगा गंगा जरी म्हटलं, वाचे म्हणता गंगा गंगा, आणि सकळ दोष किंवा सकळ पाप जाती भंगा. आपले पाप घालवण्याचं सामर्थ्य कुणामध्ये असेल तर त्या गंगेमध्ये बरं का. आपण आपल्याकडे आणखीन जवळ गंगा आहे त्र्यंबकेश्वरला, जवळ नाही लांब आहे ना, आम्हाला जवळ आहे, आम्हाला त्र्यंबकेश्वर जवळ आहे, तुम्हाला बऱ्याच लांब आहे. पण आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये गौतम ऋषींनी ती गंगा आणली. आता गौतम ऋषींना का गंगा आणावी लागली त्याचा फार मोठा इतिहास आहे बरं का. ते गौतम ऋषी ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी राहत असताना त्या ठिकाणी त्यांचा आश्रम, त्यांचे शिष्य वगैरे सर्व त्या ठिकाणी राहत होते. पण राहता असताना त्या ठिकाणी दुष्काळ पडला. गौतम ऋषींनी त्यांच्या सामर्थ्यावरती त्या ठिकाणी पाणी आणलं विहिरीमध्ये. आणि गौतम ऋषींनी त्या विहिरीमध्ये पाणी आणल्यानंतर ते गौतम ऋषीचे शिष्य जे होते ना, ते काय करायचे, विहिरीवरती पाणी आणण्याकरता जायचे. पण आपल्या अगोदर कोणी जर पाणी आणायला गेलेलं असेल तर त्यांना पाणी घेऊ देत नव्हते बरं का. मग त्या बाकीच्यांना त्रास व्हायला लागला, अरे याच्याकडून आपण काहीतरी कृत्य करून घेतलं पाहिजे की जेणेकरून याला काय करावं लागेल, इथून जावं लागेल बरं का. आणि मग त्या बाकीच्या ब्राह्मणांनी एकत्र आणले, बाकीचे ऋषी एकत्र आले आणि ब्रह्मदेवाला सांगितलं, ब्रह्मदेवा तुम्ही काहीतरी करा. मग ब्रह्मदेवाने काय केलं, गायीचं रूप धारण केलं. का गायीचं रूप धारण केलं? ते गौतम ऋषींकडे इतकं सामर्थ्य होतं, गौतम ऋषीने सकाळी काहीतरी बीज लावलं तर ते दुपारी उगवायचं, उगवल्यानंतर सायंकाळी त्याची पंगत बसायची बरं का. दुपारी काढून सायंकाळी पंगत बसायची. इतकं सामर्थ्य तपश्चर्याचं गौतम ऋषींकडे होतं. आणि त्या सकाळी त्यांनी काहीतरी लावल्यानंतर, भात वगैरे काहीतरी लावल्यानंतर त्या ठिकाणी ब्रह्मदेव गायीचं रूप धारण करून त्या ठिकाणी येतोय आणि आपल्या शेतामध्ये गाय गेली म्हणून गौतम ऋषींनी हातामध्ये काहीतरी गवताची काडी घेतली आणि गायला मारली बरं का. एवढी जोरात लागली नाही, पण तरी ती गाय काय झाली, लगेच जाग्यावरती मेली. कारण ती गाय होती ब्रह्मदेवाने अवतार घेतला होता. आणि ती गाय गेल्यानंतर बाकीचे ऋषी जवळ आले, म्हणे सांगितलं तुझ्याकडून गोहत्या झाली, गोहत्या झाली, गोहत्या झाली. मग त्यांनी पुन्हा विचारलं काय करावं लागेल, गोहत्येचं पातक जर घालवायचं असेल स्वर्गातली जी काय गंगा आहे ती गंगा काय करावी लागेल, खाली आणावी लागेल बरं का. आणि मग गौतम ऋषींनी तपश्चर्या केली, गंगेला प्रसन्न केलं. गंगा म्हणते मी तुझ्यावरती प्रसन्न आहे, मी मृत्यू लोकामध्ये यायला तयार आहे, पण माझा जो काही ओघ आहे ना तो ओघ कोणीतरी काय केला पाहिजे, सांभाळला पाहिजे. मग कोण सांभाळेल, कोण सांभाळेल, कोण सांभाळेल? सगळेजण भोले बाबाकडे जायचे बरं का. पुन्हा भोले बाबाकडे गेले, भोले बाबाची तपश्चर्या केली. भोले बाबांना सांगितलं बाबा वरतून गंगा येणार आहे, ती गंगा तुम्हाला सांभाळावी लागेल. मग भगवान परमात्मा ब्रह्मगिरी वरती गेले. जे कोणी त्र्यंबकला गेले असेल त्यांच्या लक्षात येईल, इकडे भगवान शिवजींचं खाली ज्योतिर्लिंग आहे, त्या ज्योतिर्लिंगाच्या दिशेने संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची समाधी आहे आणि त्या मागे काय, मागे शोभे ब्रह्मगिरी, निवृत्तीनाथाचे चरणी शरण एका जनार्दनी. त्या ठिकाणी ब्रह्मगिरी आहे. ब्रह्मगिरीवरती जर जे ब्रह्मगिरीवरती गेले असेल त्यांच्या लक्षात येईल, आजही त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. भगवान शिवजी ब्रह्मगिरीवरती बसतात आणि भगवान शिवजींनी जी काय वरतून गंगा आली ती आपल्या जटेमध्ये काय केली, आपल्याला नाही काहीतरी फोटो मध्ये बघायला मिळतं ना, ती गंगा भगवान शिवजींच्या जटेवर आहे. भगवान परमात्म्याने ती जटामध्ये गंगा घेतली आणि गंगा जटामध्ये घेतल्यानंतर भगवान शिवजींनी त्या जटाने ती गंगा जरा हळूच सोडायची ना, जरा प्रेमाने सोडायची ना, भगवान शिवजींनी तसं नाही केलं. जोऱ्यात जटा आपटल्या आणि जोऱ्यात जटा आपटल्यानंतर तिला काय झाला, राग आला. पण ती राग आल्यानंतर गुप्त पद्धतीने वाहू लागली. ज्या ठिकाणी आजही आता ब्रह्मगिरीवरती ती आणखी त्या ठिकाणी इतिहास सांगितला जातो. आपण जर आता बघायला गेलो तर एक गुडघा इकडे, दुसरा गुडघा तिकडे असा टेकवलेला दिसतोय, जटा आपटलेला ते पण दिसतात. वरती डोंगरावरती सगळ्यात वरती काहीच नाही, फक्त असं दगड एक खडक आहे मोठा, त्या खडकावरती अशा रेषा रेषा आलेल्या आहे आणि तिथून पाणी निघतंय. उन्हाळा पावसाळा कोणताही ऋतू जरी असताना आजही तिथून पाणी निघतं बरं का. तुम्ही म्हणाल मग इथं असेल आणि वरती डोंगर असेल, नाही, डोंगराच्या शेवटच्या टोकावरती, त्यावरती काहीही नाही, तेच शेवटचं टोक आहे, पण तिथून सुद्धा अजून काय निघतंय, पाणी निघतंय. भगवान शिवजींनी जटा आपटलेल्या ठिकाण ब्रह्मगिरीवरती जटा आपटल्या, तिथून ती गंगा माता गुप्त झाली. गुप्त पद्धतीने वाहत असताना कुठपर्यंत आपला प्रवाह आलाय म्हणून तिने जरा डोकं वर करून बघितलं. ज्या ठिकाणी डोकं वर करून बघितलं ना त्याच डोंगराला एक गंगाद्वार नावाचं ठिकाण आहे.
गंगाद्वार नावाचं ठिकाण आहे, म्हणजे गंगेचं तिथं द्वार आहे. गंगेने तिथे डोकं वरती करून बघितलं आपण कुठपर्यंत आलोय. पुन्हा ती गंगा गुप्त रीतीने काय व्हायला लागली, व्हायला लागली. गौतम ऋषी विचार करतात, अरे एवढी तपश्चर्या केली, गंगा मातेला प्रसन्न केलं, एवढी तपश्चर्या केली, मी भगवान शिवजींना प्रसन्न केलं आणि सगळी तपश्चर्या काय चालली, गुप्त वाहत चालली. काय करावं काय करावं काय करावं. मग त्यांना पुन्हा काही ऋषींना काही महात्म्यांना विचारतात काय उपाय करावा. म्हणे काही नाही, कुश नावाचं गवत घ्या, त्याने आवर्तन करा आणि त्या ठिकाणी गंगा काय होईल, प्रगट होईल बरं का. त्याच दिशेने त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये त्या ठिकाणी गौतम ऋषींनी कुश नावाचं गवत घेतलं, त्याने आवर्तन केलं आणि त्या ठिकाणी आवर्तन केल्यानंतर गंगा माता काय झाली त्या ठिकाणी प्रगट झाल्या बरं का. कुश नावाच्या गवताने आवर्तन केलं म्हणून त्याला नाव पडलं कुशावर्त. वर्त व्याकरण संधी झाली, कुश आवर्तन कुशावर्त. आणि मग त्या ठिकाणी काय झालं, गंगा माता काय झाली, प्रगट झाली. मग तिला नाव पडलं गोदावरी. गोदावरी का नाव पडलं, त्याचं पण अपभ्रंश येतोय. तिचं खरं नाव आहे गोवध हरी. गोवध हरी, गायच्या वधाचं हरण करणारी ती गोवध हरी. पुढे रूपात तिचा अपभ्रंश झाला आणि तिला काय म्हटलं गेलं, गोदावरी. ती गोदावरी आजही वाहते. तीच गोदावरी वाहत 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 कुठपर्यंत येते, नाशिकला पंचवटीमध्ये येते. आणि त्याच पंचवटीमध्ये भगवान प्रभू रामचंद्र काय करतात, वनवासा करता राहतायत. पंचवटीला गेल्यानंतर भगवान परमात्म्याचं मंदिर बघायला मिळतंय आणि आपल्याला सगळ्यात सीता गुफा आपल्याला बघायला मिळते बरं का. अजूनही पण शहरीकरण झाले, जे लवकर बाहेरून येतात त्यांच्या लक्षात येत नाही. त्या गुफेमध्ये आजही एका साईडला प्रवेश आहे आणि दुसऱ्या बाजूने बाहेर निघता येतं. फार मोठी अशी गुफा आहे, मध्ये जायला अशी छोटंसं द्वार आहे, पण त्यातून मध्ये गेल्यानंतर मोठी अशी गुफा आहे, आवडवी गुफा आहे. त्या गुफेतून पुन्हा बाहेर सुद्धा निघता येतं बरं का. आणि हा त्या ठिकाणी गौतम ऋषींनी तपश्चर्या केली, गंगेला आणलं. तसं त्या भगीरथाने प्रयत्न केले आणि भगीरथाने प्रयत्न केल्यानंतर गंगेला काय केलं, पृथ्वीवरती आणलं बरं का. अशी भगीरथी गंगा, गौतमी गंगा आणि त्याच सगरांच्या वंशामध्ये रघुवंशाचं वर्णन आलं बरं का. नंतर खटवांग झाला, दीर्घभाऊ झाला, अज झाला आणि अजानंतर कुणाचा जन्म आला, दशरथाचा.